बातमी पुण्यातून येते. पुण्यातील कसबा गणपती मंदिरासमोर काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे. भाजपाच्या विकृत मनोवृत्तीच्या नेत्यांना सद्बुद्धी मिळण्यासाठी काँग्रेसनं आंदोलन केलंय. भाजपा पदाधिकारी प्रमोद कोंढरे यांच्यावर महिला अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आल्या आलेला आहे आणि त्यानंतर काँग्रेसनं हे आंदोलन छेडलंय. काँग्रेस भाजपा विरोधात थेट कसबा गणपतीलाच निवेदन देणार असल्याची माहिती मिळतीये. भाजपा पदाधिकारी प्रमोद कोंढरे यांच्या विरोधात पुण्यातील फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये ऑन ड्युटी असणाऱ्या महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यातील कसबा गणपती मंदिरासमोर काँग्रेसनं आंदोलन छेडलंय. भाजपाच्या विकृत मनोवृत्तीच्या नेत्यांना सद्बुद्धी मिळण्यासाठी काँग्रेसनं आंदोलन छेडलेलं आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यातील ग्रामदैवत असणारं कसबा गणपती मंदिरासमोर हे सगळं आंदोलन जे आहे ते काँग्रेसने छेडलेलं पाहायला मिळतंय. भाजपचे महामंत्री ज्यापूर्वी होते ते प्रमोद कोंढरे यांनी एका वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याची छेड जी आहे, विनयभंग जो आहे तो केलेला होता आणि त्यानंतर हे सगळेजण जे आहेत ते असं गणपती बाप्पाला निवेदन घेऊन या ठिकाणी ग्रामदैवत कसबा गणपती समोर आलेले पाहायला मिळत आहेत. आणि या सगळ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सद्बुद्धी मिळावी यासाठी थेट गणपती बाप्पाला जे आहे ते निवेदन या सगळ्या कार्यकर्त्यांकडून, महिला कार्यकर्त्यांकडून दिलं जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर हे विघ्नहर्ता गणराया तुझ्या लेकींना साष्टांग दंडवत असं म्हणत या निवेदनाची जी आहे ती सुरुवात केलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर हे सगळे काँग्रेसचे महिला कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते या ठिकाणी जमलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि यांच्या माध्यमातून जो प्रकार मागील काही दिवसांपासून सुरू आहे, म्हणजे अगदी पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी असणाऱ्यांना देखील अशाच प्रकारे सामोरे जावं लागलं होतं. ओंकार कदम जो की कामगार नेता होता त्यांनी देखील अशाच प्रकारचं जे आहे ते वर्तन केलेलं होतं. आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा जे आहे ते प्रमोद कोंढरे यांच्यामुळे भाजप जे आहे ते चांगलंच अडचणीत आलेलं पाहायला मिळतं. आणि त्यामुळे आता थेट गणपती बाप्पाला जे आहे ते निवेदन दिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर हे सगळी पोस्टरबाजी जी आहे ती केली जाते.
जी
हे सिद्धिविनायका महाराष्ट्राच्या लेकींना अपमानित होण्यापासून वाचव अशा प्रकारचे पोस्टर असतील किंवा गणपती बाप्पाला थेट निवेदन असेल, अशा पद्धतीने हे काँग्रेसने संपूर्ण आंदोलन जे आहे ते सध्याच्या घडीला छेडलेलं पाहायला मिळतंय. अगदी काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे असतील किंवा इतर सगळे नेते असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून केलं जाते. आपल्यासोबत अरविंद शिंदे आहेत. नेमकं तुम्ही अशा पद्धतीने आंदोलन करताय, नेमकं काय बाप्पा समोर आंदोलन करताय, नेमकी काय भूमिका आहे?
आपण पाहिलं असेल पोलीस दलामध्ये एक सिनियर पदाधिकारी महिला पदाधिकारी असताना भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस असतील हे तिचा विनयभंग करतात आणि पोलीस त्याला अठ्ठेचाळीस तास त्या महिला पदाधिकारीला सांगतात की तू गुन्हा दाखल करू नको आणि नंतर तिच्या दबावाखाली गुन्हा दाखल करावा लागतो. गुन्हा दाखल करून सुद्धा आज तो मोकाट फिरतोय आणि त्या सरचिटणीसची ही पहिली वेळ नाही, ही दुसरी वेळ आहे. दुसरी वेळ एका महिलेचा विनयभंग करण्याची. जर भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षामध्ये अशी लोक ठेवणार असतील आणि जरी मोकाट फिरणार असतील तर तुमच्या आमच्या आई बहिणी सुरक्षित आहेत का? ह्यांचा एक योगेश कदम म्हणून, अजून ओमकार कदम म्हणून महानगरपालिकेमधले एका महिला अधिकारीला म्हणतो कपडे फाडस तर तुला मारू. दुसरे एका वर्दीमध्ये असणाऱ्या जर पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी जर सुरक्षित नसतील तर ह्या पुणे शहर कोणत्या जागेला चाललंय? तुम्ही पाकिटमार असेल, गुन्हेगार असेल, त्याची वरात काढत काढत तुम्ही नेता. ह्याला आतापर्यंत का सोडलं? हे जर तुमच्या आई बहिणीवर झालं असतं तर तुम्ही आतापर्यंत कारवाई केली असती का नसती केली?